Hello friends, welcome to Trail App आणि मी तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलवर. आणि आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे एक अशी सुंदर ज्वेलरी, ॲक्च्युली मंगळसूत्र सेट आहे, खूपच सुंदर आहे आणि मी तो मागवला आहे ॲमेझॉनवरनं. आणि जर का तुम्हाला सुद्धा मागवायचं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आणि जर का तुम्ही अजूनपर्यंत मला ट्रेलवर फॉलो केला नसेल तर ट्रेलवर मला फॉलो करा. का व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला स्टार्ट करते आजचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे एक मंगळसूत्र सेट, खूपच सुंदर आहे, 1 ग्रॅम ज्वेलरीमधला आहे, थोडासा एक्सपेन्सिव्ह आहे बट बाय the quality आणि त्याच्या जे ड्युरेबिलिटी आहे किंवा त्याचं जे लुक आहे त्यानुसार ते खूपच सुंदर आहे, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे. तर चला स्टार्ट करूया. I think हे मी काहीतरी 2200 रुपयाला घेतलेलं आहे, काहीतरी 2200 रुपीजला. खूप सुंदर आहे. तर चला बघूया. आणि हे टेम्पल काइंड ऑफ मंगळसूत्र आहे, temple jewellery kind of, South Indian kind of जे ज्वेलरी असतं ते काइंड ऑफचं सेट आहे. तर चला बघूया आपण नक्की कुठला सेट आहे. तर हा आहे तो सेट, तुम्हाला दिसत असेल I think so. Okay, तर हे बघू शकता. तर मी आता तुम्हाला उघडून दाखवते, असं तुम्हाला दिसणार नाही. सो हे असं प्रॉपर पॅकिंगमध्ये आलं. मी बाकीचे आउटर पॅकेजिंग याची काढून टाकले because ह्याचा जो मी ॲक्च्युली एक व्हिडिओ केला ह्याच्यावर अनबॉक्सिंगचा, कारण जिथून मला आला आहे तिथं ॲक्च्युली मेन्शन होतं तुम्हाला जर का काही प्रॉब्लेम असेल तर व्हिडिओ काढा, तर त्यामुळे मी व्हिडिओ काढला. तर चला तुम्हाला दाखवते ॲक्च्युली काय आहे. तर हां, ह्यामध्ये तुम्हाला इयरिंग्ससुद्धा मिळून जातात आणि इयरिंग्स मी तुम्हाला दाखवते, आधी सेट दाखवते कसा आहे. तर ह्या प्रकारे हा सेट मिळतो पॅकेजमध्ये, ह्याला काय कुठलाही बॉक्स नाही आहे. बट नंतर मी विचार केला की माझा जो मंगळसूत्राचा बॉक्स आहे जो नॉर्मल गोल्ड ज्वेलरीमधला, त्याच्यामध्ये मी हे ठेवेल, कारण ऑलमोस्ट माझ्याकडे 2 बॉक्स आहे, ज्याच्यामध्ये एक ओरिजिनल आहे आणि एक रिकामा आहे. तर तुम्हाला काढून दाखवते. तर ह्या प्रकारे हा आहे सेट, खूपच सुंदर आहे, तुम्ही बघू शकता एकदम सुंदर आहे. ह्याचं हे पेंडंट जे आहे ते खूपच सुंदर आहे बघा. I think focus होत नाही but still you can see, खूप सुंदर आहे. रेड अँड ग्रीनचं कॉम्बिनेशन आहे. त्याला असे हे इथे जे डिझाईन दिलं आहे तो पण डिझाईन खूप सुंदर दिसतोय. मग मध्ये हे असं ब्लॅक मणी आहे, परत ती डिझाईन रिपीटेड आहे, परत मणी आहे, परत ती डिझाईन रिपीटेड आहे. तर ह्या पद्धतीने आहे. साडीवर वगैरे हे खूप सुंदर दिसणार आहे. म्हणजे आता ह्या ड्रेसवर नाही एवढं खास वाटत आहे, बट साड्यांवर वगैरे हे खूप सुंदर दिसणार आहे आणि खूपच अप्रतिम दिसणार आहे. मला स्पेशली ह्याचं जे हे पेंडंट आहे हे खूप आवडलं आहे, खूप म्हणजे खूप आवडलं आहे. बघू शकता एकदम सुंदर आहे आणि खूपच छान. म्हणजे लेंथसुद्धा ह्याची 38 to 40 length आहे, म्हणजे ऑलमोस्ट बघा एवढं लांब येणार. सुंदर वाटतंय, खूपच मस्त वाटतंय. तर I hope तुम्ही हे ट्राय करायला हवं. त्यानंतर मी तुमच्याशी शेअर करते ह्याचे इयरिंग्सचे एवढे काही मोठे नाही आहेत, नॉर्मल आहेत, बट स्टील तुम्ही फक्त इयरिंग्ससुद्धा कशावरही नॉर्मल एखाद्या साडीवर वगैरे घालू शकता. ह्या प्रकारचे हे इयरिंग्ज आहे. तर तुम्हाला दाखवते मी, हे बघा अशा ह्या प्रकारचे इयरिंग्ज आहेत. ह्याच्यामध्ये ते खाली जे ग्रीन आणि रेडचे हे डिझाईन होतं त्या प्रकारे इथे डिझाईन आहे. ते मला असं ठेवता येत नाही आहे. ओके, सो बघू शकता तुम्ही ह्या प्रकारे आहे. तर I think focus होत नाही आहे, तुम्हाला फोकस करून दाखवते. ओके, हे बघा अशा प्रकारे हे आहे. तर सुंदर आहे, छान वाटतील हे, मस्त वाटतील. साडीवर वगैरे असं तुम्ही घेतलं की खूप मस्त वाटेल. तर मला तर ॲक्च्युली खूप आवडला आहे. तुम्हाला जर का आवडला असेल तर तुम्ही मी खाली लिंक देऊन देईल, तुम्ही त्याच्यावरनं परचेस करू शकता. तर चला, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं ट्रेलवर मला फॉलो करायला विसरू नका. तोपर्यंत take care, see you soon, bye.